भिवंडी तालुक्यातील भरोडी गावामध्ये जय हनुमान मित्रमंडळ भरोडी आयोजित दिवाळीनिमित्त किल्ला बनवा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये अनेक संघांनी, लहान लहान मुलांनी आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच सहभाग घेतलेल्या सर्व किल्ला स्पर्धकांना उचित बक्षीस वितरण देखील करण्यात आले. विशेष म्हणजे लहान लहान मुलांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रेरित व्हावे या उद्देशाने या जय हनुमान मित्रमंडळ भरोडी गेली अनेक वर्षापासून किल्ला बनवा स्पर्धाचे आयोजन करत असते. यावर्षी देखील मोठा उत्साह किल्ला बनवा स्पर्धेला पाहायला मिळाला.
मी जय हनुमान मित्रमंडळ यांचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण एक चांगली संकल्पना त्यांनी उभी केलेली आहे आणि प्रत्येक वर्षी करतील ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे आमची. आणि आता आम्ही किल्ले बघितले, खरोखर खूप मेहनत घेतलेली आहे गावातील मुलांनी. 5 नंबर त्यांनी काढले, प्रथम नंबर. मेहनत दिसलेली आहे पोरांनी आणि पुढच्या पुढच्या वर्षी अजून मेहनत करतील. आता आपण बघायला गेलो तर ही संकल्पना खूप छान आहे, कारण आता हे किल्ले वगैरे कोणी तेवढं बनवायला जात नाही जर बघायला गेलो तर. पण आता जी संकल्पना ज्या मंडळाने आपल्या केलेलं आहे त्यांना खरोखर त्यांचं खूप अभिनंदन करावंसं वाटतं की पहिल्यांदा ही संकल्पना गावात आलेली आहे आणि ते चालू ठेवतील ही अपेक्षा आणि ठेवणार 100%. त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि आपण आता जे किल्ल्यांना नंबर दिलेला आहे त्यांना बघितलं, त्यांना आपण बक्षीस स्वरूपाने थोडे पैसे पण दिलेले आहेत, कारण का त्याला खर्च पण आहे त्याच्यामुळं आणि मुलांनी मेहनत पण खूप केलेली आहे. त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन.
आनंदाचा हे क्षण वाटतं, खूप आम्हाला अभिमान आहे. हे बनवण्यासाठी आम्ही खूप कष्ट केले होते. आज आम्हाला ते मेहनतीचा फल मिळालं आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. हे किल्ले बनवून आपली ही परंपरा जपली पाहिजे असा माझा संदेश आहे.
सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे प्रसिद्ध असलेला हा प्रतापगड किल्ला हा शिवाजी महाराजांनी 1653 साली बांधला. या किल्ल्याची मेन प्रसिद्धी म्हणजे या किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. हा किल्ला बनवण्यासाठी आम्ही सर्वप्रथम आराखडा तयार केला आणि त्याच्यानुसार त्याची बांधणी तयार म्हणजे पाट तयार करत गेलो आणि त्याची बांधणी तयार करत गेलो. किल्ला बनवायला आम्हाला 7 दिवस लागले. खूप छान, खूप आनंद झाला.